नमस्कार रसिक श्रोते हो, मनस्पर्शी कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी डॉक्टर रोहिणी सुरू, राहणार धाराशिव, आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करते. नवरात्रीच्या आजच्या दुसऱ्या दिवसाचा रंग लाल, त्यावर माझी आठवणी मी सादर करते आहे. ब्रह्मचारिणी तपस्विनी ग माळकमंडलुधारिणी, तपसाधनेचे तेज तुझे ग शिकवी संयम जीवनी. तुझ्या दर्शने मना मिळे ग शांती तृप्ती अनुदिनी, तुझ्या पूजने अंगी येई ग शिस्त समर्पण आत्मशक्ती. त्याग समर्पण ऊर्जा असते सूर्याची लाली, लाल तेज हे दीपवी डोळे अद्भुत तुझी करणी. लाल रंग तुझ आवडे तू धैर्य शौर्य शक्तिदायिनी, तुझ्या आशिषे नारी शक्ती ग होऊ दे तेजस्विनी. धन्यवाद. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. हां, नमस्कार.